शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी महाविद्यालय पुणे जे प्रदर्शन भरलं आहे त्या प्रदर्शनाचा इथं आपण मका जी व्हरायटी आहे फुले चॅम्पियन, ह्या व्हरायटीच्या प्लॉटवरती उभा आहोत. हा प्लॉट पूर्णपणे सनेज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनी स्पॉन्सर केलेला होता आणि डे वनपासून अगदी पेरणीपासून आतापर्यंत फक्त सनेजचे प्रोडक्ट्स वापरलेत. महत्त्वाची गोष्ट आहे की मका म्हटलं की लोकांचा समज असा येतो की रासायनिक खताशिवाय मका येऊ शकत नाही. हा शेतकरी बांधवांचा खूप मोठा गैरसमज म्हणला तरी चालेल. हा प्लॉट पूर्णपणे जर आपण बघितलं तर पूर्णपणे सेंद्रिय खतं औषधांनी हे केलेलं आहे. आज जर विचार केला आपण तर महाराष्ट्राचा जो शेतकरी आहे, छोटा शेतकरी, हा किमान 20,000 रुपये मक्या ह्या पिकावरती खर्च करतो एकरी. आज आपण जो प्लॉट तयार केलेला आहे ह्या प्लॉटला एकरी खर्च फक्त 6,350 रुपये आलेला आहे. किती? फक्त 6,350 रुपये खर्च आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आज जर बघितलं, हा 65व्या दिवशीचा प्लॉट आहे. 65व्या दिवशीचा प्लॉट आहे. ह्याची जाडी बघा, याला आलेली कणसं बघा. जर आपण ह्याचा विचार केला तर मक्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शेतकऱ्याला त्रस्त करणारे जर का कुठली गोष्ट असेल ती आहे लष्करी अळी. लष्करी अळीमुळं मक्याचं अतोनात नुकसान होतं. आज आपण सनेजचे जे काही प्रोडक्ट्स वापरले, सुरुवात आपण केली जमिनीपासून. ह्या जमिनीचा pH 8.5 आहे, म्हणजे खूप जास्ती आहे, हा कमी असला पाहिजे. तर हा इतका pH असताना आपण ह्याच्यामध्ये सुरुवात केली सॉईल केअरने. हा प्रॉडक्ट सॉईल केअर, ह्याच्यामध्ये मायक्रोरायझा आहे. हा मायक्रोरायझा जमिनीतले जे काही घटक आहेत, सेंद्रिय घटक जे आहेत, त्याचं विघटन करून सेंद्रिय कर्ब वाढवतं, म्हणून आपल्याला हा Result दिसतोय. त्याच्यानंतर आम्ही सनस्टिक नावाचं प्रोडक्ट वापरलं की जो pH balancer आहे. इथं pH balance झाला, त्याचा Result तुम्ही बघताय. आणि सगळ्यात जे आता मी सांगितलं तुम्हाला की लष्करी अळी, लष्करी अळीमुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतंय. लष्करी अळीवरती सनेज कंपनीचं सन प्रोटेक्टर नावाचं प्रोडक्ट आहे. हे अत्यंत प्रभावी, खूप शेतकरी वापरत आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि ह्याच्यावरती जर बघितलं कुणी तर एकही ताटाला किंवा एकाही ह्याला लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला नाही. मित्रांनो, आज तुम्ही ह्या प्लॉटवरती आहात. प्लॉट ज्या कंपनीने केला आहे त्या कंपनीची पूर्णपणे माहिती घ्या आणि तुम्हाला जर काय पाहिजे असेल तरी कंपनीमार्फत तुम्हाला अत्यंत कमी दरात, म्हणजे 6,350 मी म्हणालो, 6,350मध्ये जर तुम्हाला एका एकराचे मका निघत असेल तितक्यासारखी चांगली कुठली गोष्ट नाही.